दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट चालू होते आहे. घड्याळाचे काटे 12 ओलांडतात आणि सुरू होते भीतीची खरी कहाणी. आज आपण एका अशा ट्रेनमध्ये चढणार आहोत जिथे प्रवास फक्त एकदाच होतो, पण परतीचं तिकीट कुणालाही मिळत नाही. मुंबई हे शहर कधीच झोपत नाही, पण मध्यरात्री काही क्षण असे असतात जेव्हा सगळं थांबल्यासारखं वाटतं. CST स्टेशनवर आज काहीतरी वेगळं वातावरण होतं. रात्री 12 वाजून 10 मिनिटं झाली होती. आदित्य, 27 वर्षाचा IT engineer, ऑफिसमधून उशिरा परतत होता. सोबत होता त्याचा कॉलेजचा मित्र विक्रम. विक्रम दमलेल्या आवाजात म्हणाला, "यार, आज खूप उशीर झाला. शेवटची कर्जत लोकल सुटली तर टॅक्सीला 1000 रुपये मोजावे लागतील." आदित्य हसून म्हणाला, "चल घाई करूया, अजून 20 मिनिटं बाकी आहेत." प्लॅटफॉर्मवर ते पोहोचले. स्टेशन जवळजवळ रिकामे होतं. काही थोडेसे प्रवासी थकलेल्या नजरेने उभे होते. त्या शांततेत एक जाडा कुली कोपऱ्यात बसलेला होता. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. तो कुजबुजला, "शेवटची गाडी, काळजी घेऊन चढा. काही वेळा प्रवासी परत येत नाहीत." विक्रमने हसत आदित्यच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, "हा बहुतेक दारू प्यायलाय." पण आदित्यच्या मनात मात्र शंकेचं बीज पडले. गाडीचे आगमन झाले. प्लॅटफॉर्मवर घड्याळात अचानक 12:13ला थांबलं. आदित्यने मोबाईल काढला, पण नेटवर्क गायब. त्याच क्षणी दूरवरून ट्रेनचा आवाज आला आणि शिट्टी वाजली. गाडी प्लॅटफॉर्मवर शिरली, पण ती वेगळी होती. जणू जुन्या काळातील डबा, गंजलेले दरवाजे, खिडक्यांना धुक्यांचा थर, पिवळसर दिवे लुकलुकणारे. विक्रम घाबरून म्हणाला, "ही कोणती गाडी आहे रे? अशी लोकल मी कधीच पाहिली नाही." आदित्य म्हणाला, "शेवटची गाडी असेल, चल आता बसूया." डब्यात ते दोघे शिरले. आता फक्त तीन प्रवासी, एक म्हातारी बाई, एक काळसर चेहरा असलेला तरुण आणि एक पांढऱ्या साडीतील बाई जी वेगळ्या नजरेने खिडकीकडे पाहत होती. गाडी सुटली. डब्यात एक विचित्र थंडावा जाणवत होता. कोणीही बोलवत नव्हतं, फक्त गाडीचा कडक कडक असा आवाज. आत्म्यांचा पहिला संकेत.
ट्रेनने वेग वाढला. खिडकीतून बाहेर पाहिलं, ना दादर ना सिग्नलचा लाईट्स, फक्त काळोख. विक्रम घाबरला आणि म्हणाला, आदित्य, काहीतरी गडबड आहे. काळसर चेहऱ्याचा तरुण अचानक डोकं वळवतो. त्याच्या डोळ्यातून पाणी नाही, रक्त वाहतंय. विक्रम जोरात किंचाळतो, हे काय आहे? म्हातारी बाई हळू आवाजात म्हणते, बाळांनो, तुम्ही चुकीच्या गाडीत आलात. आदित्य म्हणतो, काय म्हणताय? बाई बोलते, ही गाडी जिवंत लोकांसाठी नाही. 2008 मध्ये एक भीषण अपघात झाला होता. त्या प्रवाशांच्या आत्म्यांना शांती मिळाली नाही. ही लोकल त्यांच्यासाठी चालते. विक्रम लगेच दरवाजाकडे धावतो, पण दरवाजा जाम झालेला असतो. म्हातारी बाईने त्यांच्या डोळ्यात पाहिलं, माझी कहाणी ऐकायची आहे? आणि ती बोलायला लागली, मी याच गाडीत होते. त्या रात्री आमचा ठाण्याजवळ अपघात झाला. शेकडो प्रवासी मरण पावले आणि मी अजूनही इथे आहे. बाईंच्या डोळ्यात अश्रू नव्हते, फक्त एक रिकामं निर्विकार दुःख. ती सांगत होती आणि डब्यात एक विचित्र हुंकार ऐकू येत होता, जणू शेकडो आत्मे रडत होते. तेवढ्यात पांढऱ्या साडीतील बाई पुढच्या सीटवर आली. तिचे पाय जमिनीला स्पर्श करत नव्हते. तिने विक्रमकडे हात पुढे केला. विक्रम घाबरला आणि मागेच पडला. ठाण्याचा बोगदा. गाडी आता ठाण्याच्या दिशेने धावत होती, पण बाहेर स्टेशन नाही, फक्त काळोख आणि धुकं होतं. म्हातारी म्हणाली, बोगदा आला आहे की जीव वाचवायचा असेल तर उडी मारा, नाहीतर तुम्ही कायमचे आमच्यासोबत अडकून पडाल. विक्रमने भीतीने थरारत कापत होता. तो दरवाजा उघडण्यासाठी प्रयत्न करत होता, पण दरवाजा बंद. अचानक विक्रम गायब होतो, जणू तो धुक्यात विरतो. आदित्य ओरडतो, विक्रम, कुठे आहेस? आता आदित्य एकटाच होता. गाडीच्या इंजिनकडे जातो, पण तिथे कोणी ड्रायव्हरच नाही. फक्त धुकं आणि एक थंडगार वारा. त्याच्या कानात आवाज घुमतो, तुझा शेवटचा प्रवास सुरू झाला आहे. गाडी बोगद्यात शिरते. शेकडो किंचाळण्याचे आवाज येतात. खिडक्यांवर हातांचे ठसे दिसतात. दिवे लुकलुकतात. मग आदित्य धैर्य गोळा करतो, खिडकी उघडतो आणि उडी मारतो. तो मग जमिनीवर आदळतो आणि बेशुद्ध पडतो. मग पुढच्या दिवशी सकाळी GRP police त्याला रुळांवर सापडतात. एक पोलीस म्हणतो, काल 12:30 नंतर कोणतीही लोकल नव्हती, तू रुळांवर कसा? आदित्य थरथरत फक्त एक वाक्य म्हणतो, मी मृत्यूच्या लोकलमध्ये होतो. असं म्हणतात, मुंबईत अजूनही मध्यरात्री 12:30 ते 3 या वेळेत कुठे कुठे जुनी लोकल दिसते, पण तिचं गंतव्य मृत्यू असतो. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक कथांसाठी माझ्या SG_HorrorStories चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्री थरारक प्रवासात भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीतीची सुरुवात झाली आहे.